नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून. मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं आपल्या infinity spardha pariksha academy या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा मित्रांनो, आपण शिक्षक भरती 2024 नुकतीच पाहतोय संपन्न झाली. त्यातला टप्पा 1 म्हणजे टप्पा 1 पूर्णतः झालेला आहे की ज्यामध्ये साधारणतः 21,000 शिक्षकांची पदभरती झालेली आहे. बरेचसे विद्यार्थी त्या आपल्या ज्या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे त्या ठिकाणी आता अध्यापनाचं काम देखील करत आहेत. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना जी जी वेध लागले होते तो म्हणजे इलेक्शनच्या कालावधी झाल्यानंतर जो टप्पा 2 की जो शासनाने अगोदरच त्याच्या संदर्भात सांगितलं होतं की पुढील भरती ही 2 टप्प्यामध्ये पार पडणार आहे, त्यातला नुकताच एक टप्पा पार पडलेला आहे आणि जो दुसरा टप्पा आहे तो साधारणतः आता या इलेक्शनच्या कालावधीनंतर आपल्याला पार पडणार आहे. त्याच्यामुळं मूळतः त्या संदर्भात जर विचार करायला गेलं तर शासनाने एक नुकतीच एक महत्त्वपूर्ण अपडेट दिलेली आहे किंवा माहिती सांगितलेली आहे किंवा नियमामध्ये थोडा फेरबदल केलेला आहे की जो आपल्याला पुढे जाऊन या शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये खूप सारा आपल्याला दूरगामी परिणाम करू शकतो किंवा ज्याच्यामुळं आपल्याला बऱ्याचशा गोष्टींना सामोरं जाऊ शकतो. त्यासाठी व्हिडिओ पाहण्यासाठी इथून पुढे व्हिडिओ चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि इथून पुढचा व्हिडिओ कंटिन्युअसली पाहायचा असेल व्हिडिओ लाईक जरूर करा. पहा, तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती देतोय की जी तुम्हाला पुढे जाऊन खूप महत्त्वपूर्ण ठरू शकते. पहा, नुकतीच एक साधारणतः राज्य शिक्षक पदभरतीमध्ये सुधारणा करण्या अनुषंगाने एक अहवाल सादरीकरण करण्यात आला की ज्यामध्ये राज्य शिक्षण पदभरतीमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने म्हणजे जी काही अगोदरचे नियम होते पदभरती करण्यामध्ये किंवा शिक्षक भरती करण्यामध्ये जे काही नियम होते तो नियमामध्ये काही फेरबदल करण्यासाठी एक म्हणतो ना एक अहवाल सादरीकरण करण्यात आलं. दिनांक 20 ऑगस्ट 2024 नुसार माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यासाची एक स्थापना करण्यात आली होती, एक समिती स्थापना करण्यात आली. त्याचा अहवाल आलेला आहे की सदर शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या अभ्यास गटातील सदस्य बैठक साधारणतः 30/8/2024 रोजी 12:30 वाजता आयोजित करण्यात आली आणि खाली त्या समितीविषयी डिटेल दिलेला आहे की त्याच्यामध्ये मग आपल्या शिक्षण आयुक्त जे आहेत मांढरे साहेब ते आणि इतर सदस्य यांच्या मार्फत ती मीटिंग घेण्यात आली आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय माहिती दिली आहे की जी आपल्यासाठी पुढे जाऊन अत्यंत महत्वपूर्ण ठरू शकते. काय सांगितलं अगोदर त्यांनी ज्या गोष्टी आतापर्यंत घडलेल्या आहेत काय सांगितलंय की सद्यस्थितीत राज्यातील शिक्षक भरती ही राज्य स्तरावरून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील प्राप्त गुण व इतर निकषानुसार राज्य स्थानिक स्वराज्य संस्था असतील, त्यानंतर ज्या काही जिल्हा परिषद असतील, नगरपालिका, महानगरपालिका, साधारणतः या 2024 मध्ये 21,678 पदभरती झाली की जी टप्पा 1 मध्ये आपल्याला माहिती आहे पार पडली, की ज्यामध्ये 19,986 प्रत्यक्षात ते शिक्षक तिथे जॉईन झाले. आणि ही पदभरती करताना स्थानिक स्वराज्य संस्थांची निवड झालेल्या उमेदवारांना प्रचलित तरतुदीनुसार राज्यातील सर्व जिल्ह्यातील पात्र ठरलेल्या उमेदवारांची त्यांनी दिलेल्या प्राधान्यक्रम, म्हणजे प्रत्येकाला प्राधान्यक्रम दिले होते, त्यानुसार प्रत्येकाने जिल्हा निहाय असेल तिथं त्यांना प्राधान्यक्रम दिला होता आणि संस्था तिथंही प्राधान्यक्रम दिला होता आणि मार्काच्या अनुषंगाने त्यांचं तिथं सिलेक्शन झालं होतं, बरोबर. आता बरेच ठिकाणी म्हणजे जवळजवळ 21,678 पैकी साधारणतः 19,986 फक्त रुजू झाले. त्यांना बऱ्याचशा गोष्टी याच्यातून निष्पन्न करायच्या आहेत. काय की बरेचसे या प्रक्रियेमध्ये उमेदवारांकडून स्वतःच्या काही असे उमेदवार आहेत की ज्यांना स्वतःच्या जिल्ह्यामध्ये बदली करायची होती, बरोबर आहे, की काहींना बऱ्याचशा आपल्या जिल्ह्यापासून लांब ज्यांचं सिलेक्शन झालं होतं त्या विद्यार्थ्यांना परत आपल्या जिल्ह्यामध्ये जायचं होतं. काही जण काय झाले की निवड झाल्यानंतर तिथं रुजूच झाले नाहीत, बरोबर, ते उपस्थितच राहिले. त्यानंतर मुलाखतीची जी लिस्ट लागली होती, बरोबर, त्या लिस्टलाही बरेच विद्यार्थी उपस्थित राहिले नाहीत. त्या खाजगी शैक्षणिक संस्थेनं त्या प्राधान्यक्रमामध्ये ज्या लिस्टमध्ये विद्यार्थ्यांची नाव होती ते विद्यार्थी सुद्धा त्या ठिकाणी मुलाखतीला उपस्थित, त्यामुळे बऱ्याचशा जागा तिथं काय राहिल्या, रिक्त झाल्या. मग असं बऱ्याच वेळा आढळल्यानंतर त्यांनी याबाबत विचार न घेता सदर पदभरतीमध्ये सुधारणा करण्यासाठी मग काहीतरी नियम बदलता आला पाहिजे, कारण हे प्रत्येक वेळेस असंच होतं की विद्यार्थ्यांची तिथं नियुक्ती होते, विद्यार्थी तिथं जात नाहीये, जिल्ह्यापासून लांब आहे म्हणून त्या जागा तिथंच रिक्त राहतात, परत त्या जागा पुढच्या भरतीमध्ये ऍड होत आहेत. म्हणजे ही प्रत्येक वेळेस होत येणारी परिस्थिती पाहता शासनाने एक त्याच्यामध्ये बदल करायचं ठरवलं. 13/8/2024 रोजी विविध पर्याय यासाठी एक प्रस्ताव सादर करण्यात आला आणि 20/8/2024 अन्वये एक अभ्यास गट देखील तुम्हाला याच्या आधी सांगितलं की एक समिती नेमण्यात आली आणि त्याच्याद्वारे त्यांनी काय निष्पन्नता आणली की काय करता येऊ शकतं की असे जर प्रत्येक वेळेस चालत राहिलं तर बऱ्याच ठिकाणी ती शिक्षकांच्या जागा तिथे रिक्त राहतील आणि ही प्रोसेस प्रत्येक वेळेस तशीच पुढे चालत राहील. मग यासाठी सदर प्रस्तावातील पर्याय क्रमांक 3 हा आता एक निवड आहे, म्हणजे असणं गरजेचं आहे असं त्यांच्यामध्ये सांगितलं. हा पर्याय 3 काय सांगतोय तर उमेदवारांना जिल्हा निवडण्याचे स्वातंत्र्य देऊन त्या जिल्ह्याचे रिक्त पदांसाठी उमेदवारांना विचारात घेतलं जाईल. म्हणजे आता काय आपण अगोदर काय होत होतो, पेपर देत होतो मेरिटनुसार आपण आपल्याला जेवढे पर्याय ऑप्शन होते ते प्रत्येकाला आपण प्राधान्यक्रम देत होतो, परंतु आता आपल्याला तिथं जिल्हा निवडता येणार आहे, जिल्हा निहाय उमेदवारांना सिलेक्शन करता येईल.
घेतल्यास उमेदवाराच्या सोयीनुसार जिल्ह्यात जातील. या पर्यायानुसार राज्यातील अन्य विभागातील म्हणजे जिथं बाकीच्या ठिकाणी त्या जशा पद्धतीने होतो, म्हणजे पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, की जिथं जिल्हा निहाय भरती प्रक्रिया चालते त्याच अनुषंगाने किंवा त्या धर्तीवरती आपण शिक्षक भरती सुद्धा या पद्धतीने करता येऊ शकतो असं म्हणणं आहे त्यांचं. या पद्धतीमध्ये राज्यातील एकाच वेळी अर्ज मागून उमेदवारांना कोणत्याही एका जिल्ह्याचे अर्ज करण्याची तरतूद करता येईल, की त्यामुळं त्याच्या रिक्त राहत होता आणि जी क्लिष्टता येत होती, रिक्त राहत होत्या जागा, त्याचं प्रमाण आता कमी होईल आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना त्याच्या इच्छेनुसार त्या त्या जिल्ह्यामध्ये त्याची नियुक्ती होईल असं त्या नियमामध्ये सांगितलंय. सदर प्रस्तावातील पर्याय 3 म्हणजे आता 3 पर्याय असा त्याच्यामध्ये ऍड करायचा आहे की जो तुमचा जिल्हा तुम्हाला तुमच्या पसंतीनुसार निवडता येईल, बरोबर. आता यामुळे काय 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 म्हटलेलं आहे की जर पर्याय क्रमांक 5 बाबत देखील विचारणा करण्यात येईल, या पर्यायानुसार पोर्टलवर आलेल्या जाहिरातीत उमेदवारास सोयीनुसार जास्तीत जास्त, बघा हा खूप महत्वपूर्ण मुद्दा आहे की जो जास्तीत जास्त 20 प्राधान्यक्रम, अगोदर आपल्याला जेवढे प्राधान्यक्रम येत होते त्यांना आपण क्रम देत होतो किंवा ते निवडायला सांगत होते, परंतु आता फक्त जास्तीत जास्त 20. आता याचा परिणाम काय असू शकतो बघा, उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याला 150 मार्क आहेत आणि एखाद्या विद्यार्थ्याला 100 मार्क आहे आणि प्राधान्यक्रम देताना तो 20, आता काही जिल्ह्यांमध्ये बरेच विद्यार्थी अप्लाय करू शकतात, कारण समजा पुणे असेल, सोलापूर असेल, नगर असेल किंवा या भागामध्ये, किंवा बऱ्याच वेळा आपण बघतो की कोकण भागामध्ये निवड झालेले विद्यार्थी बऱ्याचदा तिथं रिक्त राहतात जागा, असं बऱ्याच वेळा आपण पाहतो. आता बरेच विद्यार्थी एखाद्या जिल्ह्यामध्ये जास्त अप्लाय करू शकतात, तिथं त्याचं मेरिट वाढू शकतोय, आणि समजा काही जिल्ह्याचं मेरिट ते निम्म्यापेक्षा कमी येऊ शकतो, म्हणजे हा तिथं फरक येऊ शकतो. म्हणजे हा तुम्हाला अगोदरच सांगितलं की या नियमामुळे खूप म्हणतो ना की फायदा होऊ शकतो आणि तोटा होऊ शकतो. फायदा काय होऊ शकतो, कारण जास्त मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याच्या त्याच्या जिल्ह्यामध्ये त्याला निवड करता येऊ शकतं किंवा त्याला त्याचा प्रेफरन्स देता येऊ शकतो. आणि तोटा काय की याच्यामुळं मेरिट सगळ्या मेरिट बाबत प्रत्येक जिल्ह्यावाईज मेरिट हे वेगवेगळं येऊ शकतं, की जे फायदा पण तेवढा आहे आणि तोटा पण तेवढा आहे. की केल्यास उमेदवाराचे अनावश्यक प्राधान्यक्रम देता येणार नाही, जास्तीत जास्त उमेदवारांना निवड प्रक्रियेत सहभागी. आणि याच्यामुळे काय होईल की जे पहिलं काय होत होतं की रिक्त राहत होत्या जागा, तसं होणार नाही, कारण तिथं इच्छुक असणाराच उमेदवार की ज्याला त्या जिल्ह्याची आवश्यकता आहे आणि तिथंच काम करायचंय असाच विद्यार्थी तो निवडेल. त्याच्यामुळे जे अगोदर होत होतं रिक्त राहण्याची प्रक्रिया की जी तुम्हाला म्हणजे जी इथून पुढे राहणार नाही असं त्यांचं मत आहे की सध्याच्या प्रचलित कार्यपद्धतीमुळे उमेदवार जाहिरातीनुसार पात्र असलेल्या सर्वच प्राधान्यक्रम लॉक करत होता. आपल्याला माहिती आहे की सगळ्यांनाच प्राधान्यक्रम येत होते आणि सगळेच ते प्राधान्यक्रम आपापल्या इच्छेनुसार निवडत होते आणि त्याच्यामुळे काय होत होतं की बरेच विद्यार्थ्यांनी समजा प्राधान्यक्रमानुसार एखादा जिल्हा पडला असेल तर आपल्यापासून तो जिल्हा खूप लांब आहे म्हणून तो विद्यार्थी तिथं अनुपस्थित राहत होता, त्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट होत नव्हता. मग विद्यार्थी न आल्यामुळे तिथली जागा रिक्त राहत असायची. यादीतील पुढील उमेदवारांना देखील संधी होत न, म्हणजे काय राहायचं की तिथं रिक्त राहिल्यामुळे तिथून पुढच्या उमेदवारांना तिथं संधी देणं अपेक्षित होतं, परंतु ती जागा रिक्त राहिल्यामुळे ना धड त्या विद्यार्थ्यालाही त्या जागेवरती नियुक्ती मिळत असत ना त्याच्यावरती पुढच्या विद्यार्थी जे शिल्लक होते त्यांनाही तिथं नियुक्ती, त्यामुळे ही प्रोसेस तिथंच खंडित राहत असत. तसेच संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडे पद देखील रिक्त राहत असत. त्याच्यामुळं हा एक नवीन पद्धतीने शासनाने समावेश करण्याची तरतूद आता केलेली आहे की जी पुढे जाऊन आपल्यासाठी खूप महत्वपूर्ण ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की शासनाचे वरचेवर नियम बदलत चालले शिक्षक भरती संदर्भात. पूर्वी ज्या काही पद्धती होत्या, परत पवित्र पोर्टल आलं, पवित्र पोर्टलची जी काही प्रोसेस आहे त्याच्यानंतर बऱ्याचशा रिक्त जागा मागच्या 2017च्या भरतीमध्ये काय झालं आपल्याला माहिती आहे. त्यानंतर 2022-23 ची जी भरती झाली, त्यानंतर म्हणजे पोर्टल परीक्षा झाली आणि त्याच्यानंतर 24ला जी काही पदभरती झाली, याच्यामध्ये सुद्धा टप्पा 1 आणि टप्पा 2, टप्पा 1 मध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी असं जाणवलं की संस्थेवरती मुलाखतीसाठी जे दिलेले 10 कॅन्डिडेट होते तिथं सुद्धा बरेचसे विद्यार्थी तिथं त्यांच्या इच्छा नसल्यामुळे तिथं जागा रिक्त राहिल्या. त्याच्यामुळं जे शिल्लक राहिलेले उमेदवार होते की ज्यांना त्या प्रोसेसमध्ये पुढे समावेश त्यांनाही दर तिथं घेता आलं नाही. त्याच्यामुळे ही सतत ज्या काही अडचणी येत होत्या त्यामुळे शासनाने ह्या जिल्हानिहाय शिक्षक भरती करण्याचा पर्याय सुचवला आहे की जो पुढे जाऊन आपल्यासाठी खूप महत्वपूर्ण ठरू शकतो. का तर इथे आपल्याला फायदाही तेवढा सांगितलं मी आणि तोटा. फायदा कशासाठी की आपल्याला आपल्या इच्छेनुसार जिल्ह्याला तिथं सिलेक्शन करता येत होतं, म्हणजे तिथं जाता येईल. पण तोटा एवढाच की याच्यामुळं प्रत्येक जिल्ह्याचं मेरिट वेगवेगळं लागेल. ह्याच्यामुळं काय होईल की इथं खूप सारं आणि परत क्लिष्टता येते, कारण आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरती प्रोसेस एवढी लांबलचक असते, एवढी वेळ खाऊ असते, त्यामुळे विद्यार्थ्यांना अनेक अडीअडचणींना सामोरं जावं लागतं. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा जर परिस्थितीला जर विद्यार्थ्यांना सामोरं जावं लागलं तर आपल्याला माहिती आहे की एकतर शिक्षक भरती होतेच खूप कालावधीनंतर, आणि त्यात जर असे नियम आले त्या नियमांसाठी स्वतःला प्रिपेअर करणं आणि परत त्या परीक्षा देणं आणि परत त्या तिथून परत आपल्या रँकिंगनुसार त्या जिल्ह्यांची निवड करणं, ह्यासाठी आपल्याला खूप सारी मेहनत करावी लागेल विद्यार्थी मित्रांनो. कारण आपल्याला माहिती आहे नुकतीच पुढच्या या 2025 मध्ये जानेवारी फेब्रुवारी मध्ये आपल्याला नुकतीच ज्या तिसरी tet, आता आपल्याला टप्पा 2 नुकताच चालू होईल, की ज्या काही त्याच्यामध्ये ज्या काही जागा राहिल्या होत्या त्याच्यामध्ये त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होईल. आणि जी tet फ्रेश म्हणतो ना की तिसरी tet की जी इथून पुढचे तिसऱ्या शिक्षक भरतीसाठी होणार आहे आणि त्या शिक्षक भरतीसाठी आपल्याला इथूनच तयारी करणं गरजेचं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की असे नियम वरचेवर बदलत जात आहेत, त्यासाठी आपल्याला स्वतःला प्रिपेअर राहणं गरजेचं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला आतापासूनच तयारी करणं गरजेचं आहे की पुढे जाऊन आपण चांगले गुण संपादित करून आपण आपल्या जिल्ह्यामध्ये कसं नियुक्त व्हावं यासाठी आपण या बॅचचं आयोजन केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, की जी तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. नुकतीच ही बॅच चालू झालेली आहे 25 नोव्हेंबर 2024, की जी पूर्णतः IBPS pattern 2024 ला किंवा 2023-24 ला ज्या काही विद्यार्थ्यांना अडीअडचणींना सामोरं जावं लागलं त्यातून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत की त्या पॅटर्ननुसार अभ्यास करायचा आहे. त्यासाठी एक IBPS पॅटर्ननुसार उत्तम अशी टीम तुमच्यासमोर ठेवलेली आहे की जी तुम्हाला परिपूर्ण अशी तयारी करून घेईन आणि जास्तीत जास्त कशा पद्धतीने चांगला स्कोअर करता येईल, जी तुम्हाला फॉर्मॅटनुसार ज्या काही ऑनलाईन टेस्ट असतील त्याचं स्पेशल गायडन्स सिरीज असेल की जे तुम्हाला अत्यंत दर्जेदार पद्धतीने अध्यापन करून अत्यंत सुंदर मार्क मिळून तुमचं सिलेक्शन होण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरते. बघा सर्व डिटेल दिलेले आहेत, लवकर लवकर बॅच जॉईन करा. पहा मित्रांनो, आपण बघतोय ह्या शासनाच्या ह्या बदलत्या नियमात स्वतःला जर तिथं प्रवाहामध्ये ठेवायचं असेल तर आपल्याला आत्तापासूनच तयारीला लागणं गरजेचं आहे की जे पुढे जाऊन तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण करेन. ठीक आहे, यासारख्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. ठीक आहे, इथेच थांबतोय. Good bye.